शुक्रवार म्हटलं की सगळ्यांसाठी हा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आणि त्यातल्या त्यात हा दिवस सगळ्यांसाठी जवळचा असा असतो. का? कारण का या दिवशी मराठी, हिंदी या सिनेसृष्टीमधले नवीन नवीन आणि आपल्याला आवडणारे असे चित्रपट रिलीज होणार असतात आणि या चित्रपटांच्या गर्दीमध्ये किंबहुना बोलेन की या चित्रपटांच्या शर्यतीमध्ये कोणते चित्रपट आपल्याला बघायचे असतात किंबहुना कोणते चित्रपट आपल्याला आवडतात हे सारं काही शुक्रवारीच आपल्याला कळतं. आजचा व्हिडिओ सुद्धा त्यावरच आहे. म्हणजेच येत्या शुक्रवारी एक तारखेला मार्च महिन्याच्या पहिल्याच तारखेला पहिल्याच आठवड्यामध्ये हिंदी आणि मराठीमधून एकूण तेरा चित्रपट आपल्या भेटीला येणार आहेत. त्यामध्ये हिंदीचे आठ आणि मराठीचे पाच असे चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. ज्यामध्ये हिंदीचे चित्रपट बघायला गेले तर ऑपरेशन व्हॅलेंटाईन, कागज टू, ॲक्सिडेंट और कॉन्स्पिरसी, दंगे, रक्षणम, कुसुम का बिहार, वॉटर केमिस्ट्री यासारखे हिंदीमध्ये गाजणारे आठ चित्रपट आपल्या भेटीला येणार आहेत. पण या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे मराठी चित्रपटसृष्टीतले पाच तगडे आणि सुंदर असे चित्रपट, ज्यामध्ये आवर्जून आपण नाव घेऊ शकतो ती म्हणजे ही अनोखी गाठ, मन येडागत झालंय, लग्न कल्लोळ, माणसाचं रान आणि दंगा हे पाच मराठी चित्रपट आपल्याला भेटीला येणार आहेत. या पाच चित्रपटांचं वैशिष्ट्य सांगायला गेलं तर प्रत्येक चित्रपट हे त्यांच्या त्यांच्या जॉनरनुसार वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. ज्यामध्ये ही अनोखी गाठ हा चित्रपट महेश मांजरेकर यांनी दिग्दर्शित केला असून या चित्रपटामध्ये तुमचा आमचा आवडता कलाकार श्रेयस तळपदे मुख्य भूमिकेत दिसणार आहे. त्यानंतर लग्न कल्लोळ चित्रपट, या चित्रपटामध्ये सुद्धा सिद्धार्थ जाधव सारखा तगडा कलाकार आपल्या भेटीला येणार आहे. त्याच्याच सोबत मन येडागत झालं या सिनेमामधून मराठी चित्रपटसृष्टीमध्ये पदार्पण करणारी आपल्या सगळ्यांचे लाडके अभिनेते दिवंगत लक्ष्मण बेर्डे यांची मुलगी स्वानंदी बेर्डे तिचा हा कॅमिओ असणार आहे. कॅमिओ बोलण्यापेक्षा तिचं हे पहिलंच पदार्पण आहे या मराठी चित्रपटसृष्टीमध्ये. त्याच जोडीला यावेळी मराठी चित्रपटासाठी किंबहुना या शर्यतीमध्ये दोन नवीन चित्रपट आपल्याला बघायला मिळणार आहेत आणि ते चित्रपट आहे माणसाचं रान आणि दंगा. चित्रपट तेरा असले तरी सुद्धा या चित्रपटामधून कोणता चित्रपट आपल्याला बघायला आवडेल हे खरं रंगात आहे. त्यातल्या त्यात ही अनोखी गाठ आणि लग्न कल्लोळ चित्रपटाचा विषय हा लग्न संबंध किंबहुना लग्नाच्या आसपास फिरणारा जरी असला तरी चित्रपटामधील गाभा हा पूर्णपणे वेगळा आहे. लग्न कल्लोळ हा पूर्णपणे एका पठडीमध्ये बसणारा चित्रपट आणि त्यानंतर ही अनोखी गाठ म्हणजे दुसऱ्या पठडीमध्ये बसणारा चित्रपट. दोन्ही चित्रपट एकमेकांपासून वेगळे जरी असले तरी या चित्रपटामध्ये आपले आवडतीचे कलाकार आपल्याला बघायला मिळणारच आहेत. दिग्गज अभिनेता, हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टी गाजवणारा अभिनेता म्हणजे श्रेयस तळपदे आणि त्याच्याच विरुद्ध हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टी गाजवत असलेला सिद्धार्थ जाधव याचा लग्न कल्लोळ. रिलीज होण्यापूर्वी या चित्रपटाची हवा तर सोशल मीडियावर झालीच आहे. प्रत्येक ठिकाणी लग्न कल्लोळ असू दे, माणसाचं रान असू दे, दंगा असू दे, किंबहुना ही अनोखी गाठ या चित्रपटांची हवा तर आहेच आहे. पण या सगळ्यांमध्ये लग्न कल्लोळ आणि ही अनोखी गाठ हे दोन चित्रपट एकमेकांच्या विरुद्ध उभे असून या दोघांमध्ये खरंच शर्तीची चुरस लागली असं बोलू शकत नाही.
नाहीतर आपण हे सुद्धा बोलू शकतो की हे दोन चित्रपट यांचा विषय, यांचा गाभा जरी एक असला तरी वेगवेगळ्या पद्धतीने आपल्यासमोर मांडण्यात आला आहे. मग त्यामध्ये दिग्दर्शक महेश मांजरेकर यांचा ही अनोखी गाठ असू दे, ज्यामध्ये श्रेयस तळपदे आणि गौरी इंगवले हे काम करत असतील, आणि लग्न कल्लोळ ज्यामध्ये आपला आवडता कलाकार सिद्धार्थ जाधव काम करत असू दे. चित्रपट बघायला गेले तर खरंच सुंदर आहे. आता विषय हा पडतो की या तेरा सिनेमामधून आपण कोणता चित्रपट बघणार. एकंदरीत मराठी प्रेक्षकांसाठी हे पाच चित्रपट एक मेजवानी तर ठरणारच आहेत, पण त्याच जोडीला हिंदीतले सुद्धा बाकीचे आठ चित्रपट तेवढ्याच ताकदीने आपल्या समोर येणार आहेत. की या दिवशी एक मार्चला या तेरा चित्रपटांपैकी कोणते चित्रपट बघणार आणि पाच मराठी चित्रपटांपैकी कोणत्या अशा चित्रपटाला प्रेक्षकांची पसंती मिळेल हे बघण्यात खरीच रंगत आहे. तुर्तास तरी हे पाच चित्रपट आपल्या भेटीला येणार तर आहेतच, पण या पाच चित्रपटांपैकी तुम्ही कोणता चित्रपट बघितला आणि कोणता चित्रपट तुम्हाला आवडला हे आमच्या या व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत अशाच खूप साऱ्या व्हिडिओज पाहण्यासाठी, चित्रपट, मालिका, नाटक या सगळ्या क्षेत्रातल्या विविध अपडेट घेण्यासाठी letsupp marathi या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.